अदृश्य साधूंचे रहस्य. सह्याद्रीच्या कुशीत घनदाट जंगलाच्या गर्भात एक पुरातन मंदिर होतं. त्याच्याभोवती इतकी दाट झाडी होती की दिवसाही सूर्यप्रकाश क्वचितच जमिनीपर्यंत पोहोचत असे. हे मंदिर फक्त त्याच्या जुन्या बांधकामुळे नव्हे, तर त्याच्या आत वास करणाऱ्या रहस्यामुळे प्रसिद्ध होतं. वजा ते होतं तिथल्या अदृश्य साधूंचं रहस्य. या मंदिरात काही साधू पुरुष राहत होते, ज्यांना जगाशी काहीही देणंघेणं नव्हतं. ते कधी कोणाच्या संपर्कात येत नसत, कधी कोणाशी बोलत नसत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव असूनही आजूबाजूच्या गावातील लोकांना त्यांच्याबद्दल काहीही माहिती नव्हती. ते काय खातात, कसे राहतात, हे अनेक पिढ्यांपासून कुणीच सांगू शकलं नव्हतं. ते अन्न खात असत की झाडपाला याबाबतही निश्चिती नव्हती. पण एक गोष्ट मात्र खरी होती, ती म्हणजे हे साधू अनेक पिढ्यांपासून जसेच्या तसेच दिसत होते. त्यांच्या चेहऱ्यावर तेच तेज, तीच चमक कायम होती. बाजूच्या गावातील अनेक वयोवृद्ध आजही सांगतात, माझ्या पणजोबांनी त्यांना पाहिलं होतं, आजोबांनी पाहिलं, वडिलांनी सुद्धा पाहिलं आणि आज आम्हीही त्यांना पाहतोय. या साधूंना खरंच वय आहे की नाही, ते जसेच्या तसेच का दिसतात, हे एक मोठं कोडं होतं. हे साधू नेमके कोण आहेत? ते अमरत्व घेऊन आले आहेत का? गावात पिढ्यानपिढ्या हे रहस्य केवळ दंतकथा म्हणूनच ऐकलं जात होतं. कुणी म्हणायचं की ते हिमालयातून आलेले सिद्ध पुरुष आहेत, तर कुणी म्हणायचं की ते या मंदिराचे संरक्षक देवदूत आहेत. अनेक धाडसी तरुणांनी त्या जंगलात जाऊन साधूंना भेटण्याचा प्रयत्न केला, पण कुणीही यशस्वी झालं नाही. जे गेले ते एकतर वाट चुकले किंवा परत आलेच नाहीत. त्यामुळे लोकांच्या मनात साधूंविषयी आदर आणि भीती दोन्ही होती. एकदा गावात राघव नावाचा एक तरुण होता. त्याला या रहस्याची उकल करण्याची तीव्र इच्छा होती. तो विज्ञानवादी होता आणि अशा कथांवर त्याचा विश्वास नव्हता, पण या साधूंविषयीची गूढता त्याला सतत खुणावत होती. त्याने गावातील वृद्धांकडून साधूंविषयीच्या सर्व कथा ऐकल्या. कुठे कोणत्या वेळेला ते दिसले, कोणत्या मार्गाने ते अदृश्य झाले, याची माहिती गोळा केली. त्याने स्वतःला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तयार केलं. एक पौर्णिमेच्या रात्री जेव्हा चंद्रप्रकाश जंगलात थोडासा तरी पोहोचत होता, राघवने मंदिरात जाण्याचं ठरवलं. अनेक दिवसांच्या तयारीनंतर तो एका विशिष्ट मार्गाने मंदिरात पोहोचला. मंदिर अतिशय शांत होतं. आतमध्ये धुळीचा एक कणही नव्हता. जणू काही रोजच त्याची साफसफाई केली जात होती. मंदिरात प्रवेश करताच त्याला एक अद्भुत शांतता आणि सकारात्मक ऊर्जा जाणवली. राघवने पाहिलं की मंदिराच्या गाभाऱ्यात काही साधू ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर तेच शांतीचं तेज होतं जे गावातील लोकांनी वर्णन केलं होतं. ते शांतपणे डोळे मिटून बसले होते. राघव त्यांच्या जवळ गेला, पण त्यांना कोणताही आवाज दिला नाही. तो फक्त त्यांना निरखून पाहत राहिला. तास उलटून गेले, पण त्यांच्या स्थितीत कोणताही बदल झाला नाही. अखेरीस जेव्हा सूर्योदयाची वेळ झाली आणि प्रकाशाचे किरण मंदिरात डोकावू लागले, तेव्हा एका साधूने हळूच डोळे उघडले. त्यांची दृष्टी राघवावर पडली. त्या डोळ्यात अनंत ज्ञानाची आणि शांतीची खोली होती. साधूंनी एक स्मित केलं आणि त्यांच्या ओठातून एक अदृश्य ऊर्जा राघवाच्या दिशेने आली, जणू काही ते त्याच्या प्रश्नांची उत्तरे देत होते.
राघवला अचानक एक अनामिक शांती मिळाली. त्याला समजलं की हे साधू अमरत्वाचं रहस्य घेऊन आलेले नाहीत, तर ते एका वेगळ्याच पातळीवर जीवन जगत आहेत. ते निसर्गाशी पूर्णपणे एकरूप झाले होते. त्यांचे शरीर आणि मन इतके शुद्ध झाले होते की त्यांना सामान्य मानवी गरजांची आवश्यकता नव्हती. ते केवळ प्राणशक्तीवर जगत होते, जी त्यांना थेट निसर्गातून मिळत होती. त्यांचे शरीर हे केवळ एक माध्यम होतं, ज्यामुळे त्यांची चेतना या जगात टिकून होती. त्यांनी कालावर विजय मिळवला होता, कारण ते काळाच्या बंधनातून मुक्त झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज हे त्यांच्या आंतरिक शांतीचं आणि शुद्धतेचं प्रतीक होतं. ते जगाच्या मोहांपासून दूर होते, त्यामुळे त्यांच्या शरीरावर आणि मनावर वयाचा कोणताही परिणाम होत नव्हता. ते केवळ मंदिर आणि त्या परिसरातील निसर्गाची ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी तिथे होते. राघवने डोळे मिटून त्यांना नमस्कार केला. जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा साधू तिथे नव्हते. ते पुन्हा अदृश्य झाले होते, जणू काही ते कधी तिथे होतेच नाहीत. राघव मंदिरातून बाहेर आला. त्याच्या मनात आता कोणतीही शंका नव्हती, फक्त एक अलौकिक अनुभव होता. त्याने गावाकडे परतताना ठरवलं की हे रहस्य केवळ त्याच्यापुरतंच मर्यादित ठेवायचं, कारण काही रहस्यम अशी असतात जी उलगडल्याने त्यांचं सौंदर्य आणि गूढता कमी होते. त्या दिवसापासून राघव एक बदललेला माणूस होता. त्याने कधीही त्या साधूंविषयी कोणाकडे जास्त चर्चा केली नाही, पण त्याच्या वागण्यात आणि बोलण्यात एक वेगळीच शांती आणि ज्ञान दिसून येत होतं. आणि आजही सह्याद्रीच्या त्या घनदाट जंगलात अदृश्य साधूंचे रहस्य कायम आहे, जे पिढ्यानपिढ्या लोकांना त्यांच्या शांती आणि अमरत्वाच्या अस्तित्वाची जाणीव करून देत आहे. राघव मंदिरातून बाहेर आला. त्याच्या मनात आता कोणतीही शंका नव्हती, फक्त एक अलौकिक अनुभव होता. त्याने गावाकडे परतताना ठरवलं की हे रहस्य केवळ त्याच्यापुरतंच मर्यादित ठेवायचं, कारण काही रहस्यम अशी असतात जी उलगडल्याने त्यांचं सौंदर्य आणि गूढता कमी होते. त्या दिवसापासून राघव एक बदललेला माणूस होता. त्याने कधीही त्या साधूंविषयी कोणाकडे जास्त चर्चा केली नाही, पण त्याच्या वागण्यात आणि बोलण्यात एक वेगळीच शांती आणि ज्ञान दिसून येत होतं. त्याला कळलं होतं की अमरत्व म्हणजे केवळ शरीराचं चिरकाल टिकणं नव्हे, तर आत्म्याचं शुद्धीकरण आणि निसर्गाशी एकरूपता. ते साधू अमर होते, कारण ते काळाच्या पलीकडे गेले होते, भौतिक गरजांपासून मुक्त झाले होते. आणि आजही सह्याद्रीच्या त्या घनदाट जंगलात अदृश्य साधूंचे रहस्य कायम आहे, जे पिढ्यानपिढ्या लोकांना त्यांच्या शांती आणि अमरत्वाच्या अस्तित्वाची जाणीव करून देत आहे. राघवनं जे पाहिलं ते त्याच्या हृदयात खोलवर रुजलं होतं. त्याला समजलं की काही वेळा न उलगडलेली रहस्येच जीवनाला अधिक अर्थ देतात आणि मानवी अस्तित्वाच्या पलीकडच्या सत्याची ओढ कायम ठेवतात.